तुम्हाला या नेत्यांच्या पाच गोष्टी माहिती आहेत का? या सिरीजच्या सातव्या भागात आपण पाहणार आहोत भाजप नेत्या medha kulkarni यांच्याविषयीच्या या पाच गोष्टी. पुण्यातील सुशिक्षित कुटुंबामध्ये तीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर साली medha kulkarni यांचा जन्म झाला. वडील डॉक्टर आणि आई शिक्षिका असल्यानं घरात शिक्षणाला प्रचंड महत्त्व होतं. वडील गोवा मुक्तीसंग्रामामध्ये स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळे कुटुंबात सामाजिक भान चांगलं जपलं जात होतं. समाजाला जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा आपण त्यांच्या मदतीला जावं अशी शिकवण medha kulkarni यांना लहानपणापासूनच मिळाली. medha kulkarni सुरुवातीला भाजपच्या पुणे शहराच्या महिला मोर्चा पदाधिकारी म्हणून कार्यरत होत्या. दोन हजार दोन साली पहिल्यांदा medha kulkarni यांना उमेदवारी मिळाली. त्यानंतर दोन हजार दोन, दोन हजार सात आणि दोन हजार बारा असं तीन वेळा त्या पुणे महापालिकेत कोथरूडच्या नगरसेविका म्हणून निवडून गेल्या. medha kulkarni या भाजपाच्या कोथरूड मतदारसंघातील माजी आमदार आहेत. दोन हजार चौदामध्ये medha kulkarni यांना कोथरूड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. त्यावेळी त्यांनी चौसष्ट हजाराचं मताधिक्य मिळवत शिवसेनेच्या चंद्रकांत मोकाटेंचा पराभव केला. दोन हजार एकोणीसमध्ये चंद्रकांत पाटील यांना विधानसभेवर निवडून आणण्यासाठी medha kulkarनींची उमेदवारी नाकारली होती. त्यावेळी चंद्रकांत पाटील यांना कोथरूडमधून उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर medha kulkarni नाराज असल्याच्या चर्चाही चांगल्याच रंगल्या होत्या. medha kulkarni यांना जेव्हा डावलण्यात आलं त्यानंतर त्यांनी सोशल मीडियावर असे निष्ठावंतांचे डावललेले जिने या मथळ्याखाली पोस्ट लिहिली होती आणि नाराजी व्यक्त केली. कोथरूडचे विद्यमान नेते माझ्यासारख्यांचे अस्तित्व मिटवून टाकण्याचा प्रयत्न करतायत का, असा सवाल त्यांनी व्यक्त केला होता. आमदार आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात त्यांची ही पोस्ट होती. त्यामुळे त्या आता वेगळा विचार करतील अशाही चर्चा रंगल्या होत्या. medha kulkarni यांनी मात्र वेगळी भूमिका घेतली नाही. medha kulkarni या देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निकटवर्तीय सुद्धा मानल्या जातात. राजकारणात नवीन असताना medha kulkarni यांना प्रमोद महाजन आणि अटल बिहारी वाजपेयी या नावाजलेल्या नेत्यांकडून प्रेरणा मिळाली. या संदर्भात मॅक्सवुमनशी बोलताना त्या म्हणाल्यात की प्रमोद महाजन यांची वक्तृत्व ऐकून मला असं वाटायचं की असं आपल्याला वक्तृत्व करता येईल का, राजकारणात असा अभ्यास मला करता येईल का, अशी छाप पाडता येईल का. तसेच अतिशय शांत पण देशासाठी कणखर भूमिका घेणारा नेता म्हणजे अटलजी यांच्यासारख्या नेत्यांना पाहून मला प्रेरणा मिळाली. श्यामप्रसाद मुखर्जी आणि जयाजी उपाध्याय यांच्या काळात जरी मी नसले तरी त्यांची पुस्तके वाचून मला प्रेरणा मिळाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि हो, अजूनही तुम्ही maxwoman चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.